चेन्नई सुपर किंग्जचा सामना शुक्रवारी गुजरात टायटन्सशी झाला. हा सामना अहमदाबादमध्ये खेळला गेला. सामन्यात यजमान गुजरातने धावांचा डोंगर उभा केला आणि सीएसकेला हे आव्हान पेलता आले नाही. गुजरात टायटन्सकडून पस्तीस धावांनी पराभव झाल्यानंतर चेन्नई सुपर किंग्जचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीबद्दल चर्चा रंगली आहे. कारण जेव्हा सामन्यानंतर धोनीला एका पुरस्कारासाठी बोलावण्यात आले तेव्हा तो पुरस्कार घेण्यासाठी आला नाही. धोनीच्या जागी सीएसकेचा नवा कर्णधार ऋतुराज गायकवाडने हा पुरस्कार स्वीकारला. धोनी पुरस्कार घ्यायला आला नाही, त्यामुळे चर्चांना उधाण आले. चेन्नईला सामना जिंकता आला नाही, पण सीएसके चाहत्यांसाठी चांगली गोष्ट म्हणजे त्यांना धोनीची फलंदाजी पाहण्याची संधी मिळाली. धोनी शेवटपर्यंत नाबाद राहिला आणि त्याने केवळ अकरा चेंडूत सव्वीस धावा केल्या. धोनीने दोनशे छत्तीस पॉईंट छत्तीसच्या स्ट्राईक रेटने खेळलेल्या इनिंगमध्ये एक चौकार आणि तीन षटकार मारले. धोनीचा स्ट्राईक रेट केवळ त्याचाच नव्हे तर दोन्ही संघाच्या फलंदाजामध्येही सर्वोच्च होता, ज्यामुळे त्याला सामन्याच्या शेवटी इलेक्ट्रिक स्ट्रायकर पुरस्काराचा विजेता निवडण्यात आले. धोनीला पुरस्कार मिळाला, पण तो घेण्यासाठी rituraj gaikwad आला. यानंतर लोकांच्या मनात अनेक प्रश्न आले. धोनी पुरस्कार घेण्यासाठी का आला नाही याची चर्चाही सोशल मीडियावर दिसली. धोनीला पुरस्कार मिळाला असेल आणि तो स्वीकारायला आला नसेल असे क्वचित घडते, त्यामुळे या गोष्टीचा संबंध धोनीच्या दुखापतीशी संबंधित असू शकतो असे बोलले जात आहे. दरम्यान या सामन्यात गुजरात टायटन्सने प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात तीन गडी गमावून दोनशे एकतीस धावा केल्या. गुजरातकडून सलामीला आलेल्या shubhman gill आणि साई सुदर्शन यांनी अप्रतिम शतकी खेळी केली. या दोघांनी सलामीच्या विकेटसाठी दोनशे दहा धावांची विक्रमी भागीदारी केली. गिलने पंचावन्न चेंडूत एकशे चार धावा केल्या, तर साई सुदर्शनने एकावन्न चेंडूत एकशे तीन धावा केल्या. प्रत्युत्तरात सीएसकेने दोनशे बत्तीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना वीस षटकात आठ बाद एकशे शहाण्णव धावा केल्या.